नमस्कार, मी अश्विनी अनिल देशमाने, पुसेसावळी. मी स स्वाभिमानी सखी मंचचे एक सदस्य म्हणून आज इथे बोलत आहे. आणि आज अ, मसूर येथे जो आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा जो अ, मान सन्मानाचा कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने इथे अ, समताताईंची पण भेट झाली, अ, दादांचीही भेट झाली आणि अ, दादांच्या माध्यमातून आम्हाला घराबाहेर पडून जो मान सन्मान मिळाला आहे तो आजपर्यंत कधी मिळाला नव्हता. अ, घराबाहेर पडल्यानंतर अ, आपल्याला काय अधिकार आहेत महिलांचे ते सगळे अ, प्राप्त झालेत आणि अ, माहिती पण त्याची मिळाली की महिलांसाठी काय काय कार्यक्रम ठेवले जातात किंवा कोणते कोणते पद आहे ते बाबा हे केल्यानंतर अ, अ, हे तुम्हाला पद मिळणार आहे, अ, याची काहीच माहिती नव्हती. आणि अ, बचत गटाबद्दल अ, बच बचत गटाच्याही सी आर पी त्यांच्याकडूनही बऱ्याच माहिती मिळत असतात. आणि अं, समताताईंच्यामुळे आज आम्ही अ, इथंपर्यंत पोचलो, एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मनोज दादांसारखे भाऊ आज आमचे आमदार आहेत, त्यामुळे आम्हालाही आमदार झाल्यासारखं वाटते. आजपर्यंत कधीही एवढा अ, मान सन्मान मिळाला नव्हता, कोण आमदार आहेत हेही माहीत नव्हतं, पण आज अ, दादा आमदार आहेत म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि समताताईंचा त्यापेक्षाही जास्त अभिमान वाटतो की समताताईंनी आम्हाला अगदी सामान्य महिलांना एवढा मान दिला, त्याबद्दल समताताईंचे खूप खूप धन्यवाद. आणि असाच इथून पुढे अ, प्रगतीच्या वाटेवर दादांनीही जावं आणि आम्हालाही न्यावं अशी माझी खूप अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव धनश्री वैभव सावंत. मी बेनेगावची सरपंच आहे आणि स्वाभिमानी सखी मंचमध्ये प्रतिनिधीचं काम करते. आज अ, स्वाभिमानी सखी मंचतर्फे महिला दिनाचा मोठा कार्यक्रम अ, मसूर या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग आहे. सखी मंचच्या माध्यमातून अ, महिलांसाठी एक हक्काचं व्यासपीठच निर्माण झाल्यागत झालेलं आहे. या व्यासपीठामध्ये जवळजवळ तीस चाळीस हजार महिलांचा समावेश झालेला आहे. सखी मंचच्या माध्यमातून सर्व महिलांना अ, म- कोणत्याही शासनाच्या कोणत्याही स्कीमबद्दल माहिती भेटते. त्याप्रमाणे चांगल्या प्रमाणात अ, कोणाचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाची माहिती अ, माहिती कोणत्या किमतीत भेटतो किंवा कोणत्या अडीअडचणी असतील त्याही त्या अ, सखी मंचच्या माध्यमातून सॉल्व्ह केल्या जात आहेत. आज सखी मंचच्या माध्यमातून सर्व महिलांसाठी अ, सवलती दरात मशीन, शिलाई मशीन, पिकोफॉलची साधी मशीन, अ, वॉ- पाण्याचं प्युरिफायर आणि विविध स्कीममध्ये अ, सखी मंचमधून राबवले जातात. अशा स्कीम अ, याच्या अगोदर कधी महिलांना उपलब्ध नव्हत्या आणि याच्या अगोदर महिलांना यासारखं कुठलंही व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. ते सखी मंचच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात महिलांसाठी व्यासपीठ निर्माण झालेले आहे. असेच व्यासपीठ कायमस्वरूपी राहावे ही इच्छा आहे. आणि मनोजदादा घोरपडे अ, मनोजदादा घोरपडेंनी खूप छान महिलांसाठी हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. समताताई ही व्या- वारंवार सर्व महिलांशी संपर्क साधतात, वारंवार कार्यक्रम घेतात. त्यां- त्यांनी हे कार्यक्रम
तुला काय सखी मंचपासून?
ते ते कार्यक्रम वारंवार घेतात. त्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने समताताई घोरपडे, अ, तेजस्विनीताई, आईसाहेब आणि मनोजदादा घोरपडे यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.